नमस्कार.
नमस्कार बापू.
नमस्कार. आज खरं तर कालच नारळी पौर्णिमा आणि आजही रक्षाबंधन आहे आणि आपण आत्ता आहोत आपल्या सावित्रीवनात. सावित्रीवनात आम्ही भटकंती करत असतानाच आपसुक एका जागेवर आम्ही निरीक्षण नोंदवत होतो, त्या ठिकाणी एक छान झाड लावू म्हणून, आणि नंतर लक्ष गेलं आमचं बोरीकडं.
बोरीची झाडं.
राजाभाऊ, साधारणतः तुम्ही 7-8 वर्षाने आम्हाला सिनियर आहे. आता ज्यावेळेस ही माळरान होतं त्यावेळेस माळरानावर तुम्ही कधी आलता का पूर्वी?
माळरानावर येण्याचा प्रसंग कधी यायचा?
हां.
ज्यावेळेस आपल्या नाताळची सुट्टी असायची, त्यात सामना असायचा, आपला शालेय सामना.
म्हणजे दिवाळीनंतर?
हां, दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर नोव्हेंबर डिसेंबर. हां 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 हां.
नोव्हेंबर डिसेंबरला. तर ते सामना चालू असताना आमचा ज्यावेळेस सामना नसेल त्या पिरियडमध्ये आम्ही वर इकडं माळाला बोरं खायला यायचो.
हां. वर इकडं म्हणजे आसमाच्या शेजारून?
माळाला आसमाच्या पाठीमागून इकडं वर चढायचं आणि ते वर माळात गेलं की इतकी बोरीची झाडं होती.
हां. हां. बर.
गोड बोरी, बारीक बारीक बोर असायची त्याला.
आंबट गोड म्हणजे पाठीमागचं ते.
ही काय अशी बोरं बघा ही.
हां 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 हां.
इतकी गोड आहेत ना बोरं ही, एकदम गोड. तर इतकी झाडं असायची. आता झाडांची संख्या साधारण मध्ये मध्ये कमी होती.
बरोबर आहे.
ज्यावेळेस बकरीवर चरायला यायची त्यावेळेस ती संपुष्टात आली.
हो, हां, ती शेवटी खाद्य आहे, काही खाणार जाणार.
हां, कमी व्हायची, पण तरी पण त्याची वाढ इतकी झपाटीने होऊन परत त्याला बोरं यायची. इतकी बोरं खायचो आम्ही.
आता हे बोरं येण्याचा सीझन कुठला असतो?
बोराचा सीझन साधारण ते का नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर, बरोबर.
हां,
जानेवारी फेब्रुवारी संक्रांतीला ती बोरं वापरायची आहे का नाही?
संक्रांतीला बोरं वापरायची. हां, संक्रांतीच्या पिरियडमध्ये थोडी संपलेली असायची, पण तरी पण आम्ही कच्ची थोडी पिक्की अशी आणायचो घरी.
आणि त्याच्याबरोबर अजून बर बर. आता तुम्ही सावित्रीवनाचा बराच टप्पा फिरताय, आता झाडांची संख्या कशी वाटते
आता एवढ्या 2-4 वर्षात झाडं पूर्वीच्या बाजूला म्हणजे अगदी हा दक्षिणेला होतीच, पण आता सावित्री मनाच्या बाजूला भरपूर झाडं झाल्यात.
बोरीची? दक्षिणेला, भरपूर.
भरपूर म्हणजे जवळजवळ 400-500 झाडं आहेत बोरीची आता.
नमस्ते. बघा, आपल्या सावित्रीवनाचं एक वेगळं पण काय आहे
आता पोरांना बोरं खायला कुठं जायची गरज नाही. आता पोरांनी नाताळच्या सुट्टीत सावित्री बनात बोरं खायला यायचं, मनसोक्त बोरं खायची.
सावित्रीवनात आणि मनसोक्त आणि जुनं दिवस अनुभवायचं जे आपण अनुभवलं.
आणि जुना दिवस आम्ही जे अनुभवलेत ते दिवस आता या पोरांनी अनुभवले.
हां. अजून एक तुमच्या शेजारी ही झाड दिसतंय.
हे झाड आहे बघा दुधवणीचं.
हां हां हां.
आता दुधवणी हे घ्या बापरा, दुधवणी.
बरोबर आहे.
ही झाडं दुधवणीची आपल्या हायस्कूल शाळेच्या पाठीमागं
या का मित्रांनो बघा, जग खूप प्रगती करते पण या जुन्या गोष्टी समजून घ्या.
काही दुधवणीचं झाड आहे. ही आता ही दुधवणी झाड आहे. ह्या दुधवणीच्या झाडावर पहिली फुलपाखरं बसायची.
बरोबर आहे. हां
इतकी फुलपाखरं असायची की आम्ही शाळा सुटली की फुलपाखरं धरायला जायचो.
हां.
अशा दुधवण्या काढायच्या पाच सहा पाच सहा, आणि त्याच दुधवणीने अशी फुलपाखरं धरायची आणि ती फुलपाखरं धरून त्याच्या शिफ्टीला दोरा बांधायचा आणि अशी हवेत सोडून द्यायची.
बरोबर आहे. हां आणि हां. काय बोलताय?
इतकी भारी वाटायचं, अगदी असं विमान वर गेल्यासारखं वाटायचं.
हां. हलका द्वारा बांधायचा रंगीत.
हलका दोरा बांधायचा. हा, आणि नंतर परत ते धरायचं, परत खाली आलं की सोडायचं, परत ती फुलपाखरं सोडून द्यायचं.
हां हां. एक वेगळा आनंद.
आणि आणि हे जे दुधावणीचं आहे बघा, ही पांढरं पांढरं असं काढून त्याचं आम्ही असं एखादी एक एखादी एक गुंतवून असं मोर तयार करायचो, मोर.
फुल. हां हां हां. हं. होय काय?
हा हा, नाही, मोराच्या ह्यासारखी दिसायची ती.
किंवा फुलांची रिंग अशी गोल मोरच.
आणि ते नंतर असे हातावर ठेवलं का नाही, असं गोल दिसायचं.
हां हां हां.
आणि मग ते आम्ही वहीत किंवा पुस्तकात ठेवायचो.
हां.
म्हणजे इतकंही आता दुधवणी नामशेष झाली बरं का. पण आता हां, आता इकडं समजा इकडं आली बऱ्यापैकी.
अजूनही त्याच्या पाठीमागं राजाभाऊ नाही नाही ही एक झाड आहे, ही झाड आहे, ह्या झाडाचा इतिहास आठवतोय का?
ह्या झाडाचा इतिहास, ही कुटकुटी बघा.
कुटकुटी.
कुटकुटी बघा, ही कुटकुटी. तर ही कुटकुटी पहिलं लहान असताना आहे ना, असं कुठं काय लागलं हाताला पायाला खरचटलं काय झालं की ह्याचा पाला काढायचा, असं हातावर घ्यायचा आणि असं बारीक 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 हे करायचा आणि त्याची रस आला की त्या ह्याच्यावर सोडायचा, जखम सोडायचा.
हां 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 बरोबर आहे. हां हां जखम सोडायचा.
मग इतकं समाधान वाटायचं, थोडीशी आग व्हायची पण ती जखम आहे ना साधारण एक 2-3 तासात थोडंसं फ्रेश वाटायचं आणि परत 2-3 दिवस सोडलं की ती ओके व्हायची. आणि ह्याचा जी पाला आहे ना, ती पाला सुद्धा आम्ही खायचो बघा असा पाला.
बर. फेसबुक व्हॉट्सअपवर त्याचे आता मेसेज येतात, परंतु तुम्ही ते अनुभवलेलं आहे.
अनुभव आहे. मी
अजून एक आपण त्या ह्याचं त्याला वर पकडायचो आणि रावणा रावणा सीतेला सोड नाही तर तुझं मुंडकंच उडवील, आठवतंय का? असं वर धरायचं आणि नाही जवळ यास.
ते काय असं
तर अशा वेगळं पण होतं. पण राजाभाऊ आता आपल्या इथं आता लय लय तर आपण प्रापंचिक व्यवसायात असल्यामुळं आपल्याला फिरणं होत नाही, त्यामुळे निसर्गाचं लय वेगळं गुण बघायला मिळत नाही. पण फुलपाखरं तर तुम्हाला किती प्रमाणात दिसते तो बघितलं तर?
अहो दिसतच नाही फुलपाखरं. चुकून एखादं असं कुठं घरात उडत उडत येतं कधीतरी, इकडं तर नाही दिसणार आता. चुकून असं कुठं इकडं तिकडं दिसलं ना तरच, नाही तर फुलपाखरच नाही राहिली.
कारण का राजाभाऊ, तर त्यांचा आदिवास कमी होत चाललेला आहे.
आता फक्त कमी झाला, कमी झाला.
म्हणजे डोंगरावरचं गवत, त्याच्यानंतर दुधवणी.
खरे खरे.
पण राजाभाऊ तुम्ही अजून एक आता सांगू शकता की आता जी या ठिकाणी आलेली दुधवणी आहे, संगोपन झालं दुधवणीचं किंवा ह्या कुटकुटीच्या फुलांचं किंवा बारीक, आता काल आपण एक व्हिडिओ बनवला MBनी फुलांचा, जिथं असंख्य फुलं तिथं फुलपाखरं.
हां हां मस्त आहे.
तर येणाऱ्या काळात नक्कीच ती फुलपाखरं परत आपल्याला इथं
फुलपाखरं फुलामुळं येणार आणि त्यांना दुधवणी खायला मिळेल आता.
येस,
दुधवणीचा रस खायला मिळेल, त्याच्यामुळं फुलपाखरं बघायला मिळणार पोरांना परत.
म्हणजे ह्या भागात नाही ना, ह्या भागात आपण झाडं तर लावलेत, पण त्या भागाचं संवर्धन झाल्यामुळे इतर जी आपण समजा त्या दुधवणी लावतो का, कुटकुट लावतो का, पण ती बी झाडांचं संगोपन होतंय आणि त्याच्यामुळे होणार आहे काय, तर फुलपाखरांची संख्या वाढणार आहे.
नाहीच ती काय नैसर्गिकच आहे, येतच ती. फुलपाखरांची संख्या वाढणार आहे. सगळंच अगदी सगळंच आता ही झाडच नाही
अजून एक गोष्ट आहे राजाभाऊ, आपल्या सावित्रीवनाचं वैभव, पण त्याच्यावर आपण उद्या बोलू. ते पिवळं दिसतंय ती येणाऱ्या काळात नक्कीच आपण हा लागणार आहे.
लागतेच ती.
अतुल बाबा काय आहे, कसं वाटतं या?
हां, एकदम फ्रेश. आल्यावरती बरं वाटतं जरा, मनाला समाधान आणि कुठेतरी कामाचा ताण कमी झाल्यासारखं वाटतं.
मनाला समाधान नक्की.
नक्की.
तर ही बघा आमच्या सावित्रीवनातील सकाळ.
रोजच्या जीवनात, धकाधकीच्या जीवनात कुठेतरी एक तासभर विरंगुळा म्हणून इकडं आलं पाहिजे.
सगळं सगळं विसरून जायचं.
सगळं विसरून जायचं आणि इकडे यायचं.
कालचा पडलेला पाऊस इथल्या लावलेल्या झाडांना इतका उपयोगी झालाय,
हा हा
एकच नंबर.
म्हणजे तुम्ही काल म्हणला पाऊस पडला, गुड्डूबाईला फोन केला.
गुड्डूभाईला फोन केला, म्हणलं गुड्डूभाई आपला कार्यक्रम झाला 8 दिवसाचा.
मग ते समाधान कसं असेल राजाभाऊ, मी सांग का, मला वाटतं असं की दिवसभर कष्ट केले, प्रचंड भूक लागली आहे, पाण्याची गरज आहे आणि अचानक समोरून कुणीतरी तुम्हाला पौष्टिक आहार डबा द्यावा आणि पाणी द्यावा आणि जेवल्याच्या नंतर तृप्त मनाने ढेकर देताना ते समाधान तुम्हाला काल पाऊस पडल्याच्या नंतर झालं का नाही?
झालं झालं झालं, खरंच झालं. खरं खरं, 100%.
तर ज्या गोष्टीची आवड असते ना मित्रांनो, त्या गोष्टीतूनच तुम्हाला सवड मिळते आणि तुमचं विचारही तसंच चालतात. तर अशी आपली आजची सावित्रीबाणातील सकाळ. आम्ही येणाऱ्या काळात साध्या भाद्या अगदी सोप्या भाषेत आमचे विचार मांडत राहू. आवडलं तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
Okay, good morning.
Okay okay.